नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार. सर्व बंधू भगिनीला श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आज सहज म्हणून तुमच्या समोर आलो बरं का. सहज म्हणून छोटासा विषय घेऊन, विषय अगदी लहान पण गंभीर असा एक विषय तुमच्या समोर घेऊन आलो. पहिल्यानं नसायचं तसं, पण आता घडून राहिले. काहून घडून राहिले कळायला मार्ग नाही. पहिल्या काळातली गोष्ट सांगायचा प्रयत्न जर झाला, तुमची ऐकून घ्यायची इच्छा जर असेल तर तुम्हाला सांगतो. पहिल्यानं आहे ना, आम्ही साखर गोड असते ना, गोड सगळ्याला माहिती आहे, साखर गोड आहे. आम्ही गुऱ्हाळावर जाये आणि ते गुऱ्हाळावर गेल्यावर खुशाल गुळ खाये. मुभा होती बरं का, फुकटात किती गुळ खा, कोणी कोणाला काही म्हणणार नाही. ज्या कढाया असायच्या ना, मोठाल्या कढाया, आम्ही खरं खरं तो माणूस तर उलथणीनं, एवढाल्या उलथण्या, ते उलथणीनं गुळ खरडे त्या मोठाल्या कढायातला, बाटलीत भरे आणि त्याच्या भेल्या बनवे. आम्ही किती गुळ भेल्यावर जाऊ जाऊ भिडायचो मुंगळ्यासारखे, पण कोणी काही म्हणत नव्हतं, कारण घरीच गुऱ्हाळ होते, घरच्याच वावरातला ऊस आणि घरीच गुऱ्हाळ. किती खा गोड. आताचे दुखणे वेगळे. आता तुम्हाला सांगतो, पूर्वीचे जर पाहिले ना गुळ खाणारे, त्याचे दात असे खेबडे मेबडे, खेबडे मेबडे, त्या गुळ खाल्ल्यानं व्हायचे. आता बी आहेत खेबडे मेबडे, पण थोडे कमी येत ना. असले बी खेबडे मेबडे बाहेर येईल, आतमध्ये जाईल, तर आता त्याला कळवा निघलाय. लय मोठी मंडळी पाहिली म्या, कळवे घातील आतमध्ये दात ओढून घ्यायसाठी. तर जाऊ दे, ते काही नाही, पण काय आहे ना, गोड सर्रासपणे खाल्ल्या जायचं, तकलीफ होत नव्हती. नया पैशाची तकलीफ नाही, फक्त एकच भेव की दात किडेले होतीन, एवढंच फक्त भेव, बाकी काहीच भेव नाही. किती खा, कडाकड ऊस फोडून खात होतो, एवढाले गोळे गुळाचे खात होतो. कढाईवर भिडून खरं खरं नखानं खरडून, बोटानं खरडून, बचाबच चिकट गुळ पाहिला, गरम चिकट दातायला की बसे हो, पण तरी मस्त खाय आम्ही. तर काही होत नस गोड खाऊन. कोणाला त्या काळात, आम्ही ज्या काळामध्ये बारीक बारीक लेकरं असू, लहान लहान, 10-10, 12-12 वर्षाचे, सणान गुळ खाये, कोणतं भेव नाही, ना शुगर आहे ना काही आहे ना काही आहे. त्या टायमाला फक्त एकच भेव, आमचा बाप बी सांगे, आमची माय बी सांगे, आजी सांगे आणि आजोबा बी सांगे, एकच फक्त की बा त्यांना दात किडके होते, दात किडतेत. तर आम्ही ते ना फक्त दाताची भीती वाटायची हो, फक्त दाताची भीती तेवढी वाटायची, नाही तर आम्ही खुशाल गोळ खाये तर शुगर होत नव्हती ना. शुगरच्या मायचा पत्ता नाही, कोणतंच काही नाही. आता जर गोड खाल्लं की शुगर लगेच त्याला आडा की पुन्हा गोड खाऊ नको. मीठ, मिठाचा विषय, दूध दुभतं घरी असायचं ना, म्हशीन गाईन घरी असायचे ना, आम्ही चुलीवरचं गरम दूध एवढाला साई येल वरून मस्त खानकाटावून खाये. ते दूध ताटात मोठ्या परातीत घे, त्याच्यात बचक भरून मीठ टाके आणि खुशाल खाये. गोजी करून खाये, गोजी. काही मंडळीला माहीत असन गोजी कशाला म्हणते, दुधातली. आम्ही दूध खाये, मीठ टाकून खाये, साखर टाकून खाये, सगळं खाये, पण कोणाला काही काहीच झालं नाही. टणटण आतापर्यंतची मंडळी, ती तवाची मंडळी अजून सुद्धा आम्ही टणटण आहे, लोखंडासारखे. ना शुगर आहे, ना बीपी आहे, ना काही नाही, काहीच नाही. आता जी मंडळी आहे ना, मीठ खायला वरून मीठ म्हणलं ते पहिली गोष्ट तर मीठ खातच नाही, कमी, अगदी कमी, नगण्य, इतकुसच मीठ अन्नात आहारात घेतात. आताची मंडळी थोडंच मीठ घेतात, थोडाच साखर्या, कम शक्कर, चहा बी म्हणलं तर कम शक्कर, अशी कमी साखरेचं त्याला आता पाहिजे. काहून तर शुगर आहे. कमी मीठ पाहिजे, काहून तर बीपी आहे. अजून कितीतरी अशा प्रकारच्या बिमाऱ्या आहे. आता हल्ली सगळ्या सुखसोयी भेटल्या म्हणून, पूर्वी एवढ्या सुखसोयी कोणालाच नव्हत्या. सोडून बोला, सकाळीच उठा, शेणपाणी करा, कोठा झाडा, बैल बाहेर बांधा, म्हणजे दूध काढा जनावरायचं, शेक करा, आबस शेका, रानात जा, गवत कापून आणा, शेतात काम करा, संध्याकाळी या. भरपूर काम. मोबाईल नाही न कोणता काही, काहीच नाही. टीव्या बी तर त्या ढवळ्या, पण तरी चांगलं असायचं. आता इतकं काही भेटलं, इतकं काही सगळं भेटून सुद्धा माणूस सुखी नाही. तेवढंच सांगायसाठी बंधू मी तुम्हाला इथं उभा राहिलो तुमच्या पुढं, की एवढं खरंच सगळं काही असून माणूस सुखी आहे का?
तिजोरी जर उघडली ना तर त्याच्याजवळ इतके मोठे थप्पी नोटाची राहीन, दागिन्याचे बी एवढे डबे भरील राहतील तिजोरीत. बँकेत बी पैसा आहे, घरात गव्हाचे पोते भरेलेत. सगळं सगळं जे काय लागन, तेलाच्या कॅनी आता 15-15 लिटर तेल हप्ता हप्ता पुरत नाही. पहिल्यानं आमची माय पावशेर तेल आणायची, 15 दिवस घालायची. आता नाही, आता सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहे, पण निरोगी पण उपलब्ध नाही. मरणाचे व्याधी माणसाच्या शरीरात आहेत. फक्त एवढं सांगायची इच्छा झाली की आम्ही त्या काळात, तुम्ही बी असल, आम्ही त्या काळात इतके सुखी समाधानी होतो, तेवढे आता नाहीत. नाविलाज आहे त्या गोष्टीला. काळ बदललाय, सर्व बदलून गेलंय. चला, काही हरकत नाही मित्रांनो, थोडं तुमच्याशी बोलायचे, तुम्हाला सांगायची अशी इच्छा झाली म्हणून सहज आज तुमच्या समोर आलो. अशी सक्ती नाही, बळजबरी नाही, पण माझे लोक, माझी मंडळी, माझ्या बहिणी, माझे भाऊ, माझे काका, माझे मामा म्हणून तुमच्या समोर यायची इच्छा झाली, म्हणून तुमच्या समोर आलोय. व्हिडिओ सांगितलाय, थोडं हितगुज तुमच्या समोर केलंय, तुमच्या संग बोलायची इच्छा झाली म्हणून. चला, काय हरकत नाही. तुम्हाला मी बोललोय तुमच्याशी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय एकदा कमेंट करून सांगा, लाईक करा, मित्राला शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला, काय हरकत नाही, भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.